ए माझ्या अंगावर कुठं सरजी या. तर नमस्कार मित्रांनो, अचानक विचार झाला काल की मका मोडायची आपल्याला, ही गुरांसाठी पेरलेली. तर त्याच्यामुळं बैलांना सकाळ सकाळी मकाच्या शेतात चारायला बांधलं होतं. त्यांच्यामध्ये एकदा जागा पण बदलल्या होत्या. आता सगळे खाऊन बसलेत. हरण्याच उठलेला आहे, ते तीन बैल बसले, तो पण बसलेला होता, आत्ता उठलाय. आणि मला बघून खिलरी उठली, नाही तर खिलरी पण बसलेलीच होती. त्या गुरांना सकाळपासून हिथं बांधलं होतं, हिथं असे बांधत जागा बदलत बदलत अर्ध्या शेतापर्यंत गेलेत. आता परत एकदा जागा बदलतो. ह्यांच्या हिऱ्याला मी गाजरातलं थोडं गवत आणून टाकलं होतं, ते बी खाल्लंय त्यांनी. हे बसून खातो होय. हिऱ्या उठ, चल ये इकडे चल. हिऱ्या, ए ए गोऱ्या इकडे चल. काय वासरू आहे रे. ए तुला मी बोलवलेलंच कळत नाही, ह्याला बोलवलेलं कळत नाही का नाही, एकदम येड आहे हे. चिमण्या, आता गुरांची एकदा एकदा जागा बदलली ना, म्हणजे स्वर थोडे समोर समोर बांधले ना तर एवढे मका संपून जाईल. म्हणजे कसं आहे, पूर्ण शेत आपल्याला एकदा ओलून घ्यायचं आहे, ह्याच्यात दुसरं पीक करायचं आहे गुरांसाठी. आता दुसऱ्या शेतात पीक करावंच लागेल गुरांसाठी. ही मका केली होती, पण काय झालं, जास्त पावसामुळे हिची वाढ लवकर झाली नाही आणि पातळ झाली होती. हिथे एक ठोंब की तिकडे एक ठोंब असं झालं होतं मकाचं. सरजा उठ, चल चल इकडे. सरजा इकडे, सरजा इकडे चल या. हे शांत उभा राहा. हां बस, समोर ये थोडा पुढे. सरजा ये पुढे पुढे. ए बैल पुढे चल. ह्यो तरी ऐकतो सारे हे मोठे बैल आहेत ना, हे ऐकत आहेत. हिऱ्या माझं काय ऐकतच नाही. ह्याला कसं जवळ ये म्हणलं ना, उठ इकडे म्हणलं ना, बैल लगेच येतात उठून. पण हिरे ऐकतच नाही. हिरे जरा लहान आहे ना, त्याला हळूहळू लागन सवय ह्या बैलांचं बघून. खिल्लरीची जागा बदलेली, सर्जाची बदलेली. आता मी चिमण्याला आणलं इकडं चांगल्या मकात. हरण्याची जागा बदलेली. हा बास चिमण्या इथंच काय झालं. आजच्या दिवसात एवढी मका संपून गेली. हिऱ्या चल इकडे. हां खा, थांब खाली तर करू दे. ह्याच्यात ना मी हिऱ्यासाठी हे चांगलं जरा ताजं ताजं गवत आहे हे आणलंय, म्हणजे हे जरा चांगलं गवत आहे, मक्कापेक्षा चांगलं आहे. आणि ते बी आवडीने खातो हिऱ्या बी. हे गवतातलं गवत आहे, छोटं छोटं गवत. मित्रांनो हे ना, हे शिळवाट, तर ह्याची एका बाजूची खीळ तुटली होती, तर ही खीळ मी व्यवस्थित म्हणजे दुसऱ्या ह्याची बसून घेतली. म्हणजे ह्याच्यात आपल्याला गौरांगला आणि गवळ्याला काम शिकवायचं आहे गौरांगला, तर त्याच्यासाठी बघा ह्याला आता व्यवस्थित करून घेतले.
आता इकडे जे सीतन ते पण खातेत. ह्यांना टाकली लाल नेपेरची कुट्टी. हे काबरीला आणि गौरांगला ह्यांना टाकली ही लाल नेपेरवाली कुट्टी. आणि ह्या गौरांगला ना पण उद्याच्याला काम शिकू. आज पण माझं लवकर आवरलं होतं, पण पप्पा गावात गेले ना, तर त्याच्यामुळे घोटाळा झाला. पण उद्याच्याला ह्याला कामाला झुपू झुपू म्हणजे उद्याच्याला काम शिकून बघू चलतं का वगैरे. कारण की अगोदर तो आपण एकदा झुपला होता ना, चिमण्याला घाबरत होता ना, तर आता त्याच्या ओळखीचा जोडीदार आलाय ना, म्हणजे त्याच्या ग्रुपमधला, तर त्याच्यामुळे उद्याच्याला ह्याला आपण काम शिकू. आज माझं लवकर आवरलं होतं पण पप्पा नव्हते. मग उद्याच्याला पप्पा पण असतील ना, तर मग ह्याला काम नक्की शिकू आपण. चला, ते गुरं सोडलेत मी चरायला आणि पप्पा सोडतात खालच्या गोट्यातले गुरं. हे काबरी यार, आपल्याला पावसाची गरज आहे पण पावसाच येत नाही. आबाळ येते रोजच पण पाऊस काही येत नाही थोडा पण. काल पण भरपूर आबाळ आलं होतं आणि पाऊस आलाच नाही. काल मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की अगोदरच 2-3 व्हिडिओ आले होते एका दिवसात. मग त्याच्यामुळं परवा दिवशी आले होते ना व्हिडिओ, मग त्याच्यामुळं काल मग व्हिडिओ बनवलाच नाही. आता ह्या जोडीला मी पाण्यावरून आणले. आता ह्यांना जागा बदलून बांधतो. हिर्या गपना लय पोटभर पाणी पिले, पाणी पिली ती डायरेक्ट फुगलीच. आता ह्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळी पाणी ह्यांना. बर बर, मार मार. हो, हिर्या मोठा झालाय ना, हारण्या अंगात भरलाय, जरा जाडजूड झालाय, हिर्या सरळ वाढलाय. आता हे पाठीमागं खिलरी आणि चिमण्या ह्यांना पाण्यावर आणले. चिमण्या, खिलरी आणि हे सर्जे ह्या तिघांना. आता हे झाले, हे गुरं पाणी पाजायचे झाले. आता ह्यांना डायरेक्ट संध्याकाळीच पाणी. सरजे पलीकडू सरजे. आता आपला छोटा बोर चालू केलाय ना, तर ह्या छोट्या बोरने मी देतोय फुलांच्या झाडाला पाणी. हे आपलं इकडं गुलाबाचं झाड आहे ना, तर त्या गुलाबाच्या फुलांच्या झाडाला पाणी देतोय. इथं हे काय झाडाचं नाव मला येत नाही, पण ह्या झाडाला ना कळ्याला आल्यात बरं का ह्याला. हे बघा, हे असे फुलं आहेत त्याचे, 3 कलरमध्ये फुलं आहेत त्याचे. आपल्याला देवाला फुलं लागतात ना, तर कळ्यालाच आल्यात 3 कलरचे. ह्याचं फुल कसं आहे बघा, इकडे एक आले ते बघा, हे असे फुलं आहे त्याचे. आता ह्याचं नाव मला येत नाही. हे पिवळ्या कलरचं एक, हे निळ्या कलरचं एक आणि हे भगव्या कलरचं, असे 3 कलर आहेत. परत इकडे एक गुलाब आहे आणि तिकडं मला नाव येत नाही त्या झाडाचं, तिकडं पण एक फुल आहे. मित्रांनो, ह्या शेतात आपण गहू पेरला होता, तर जिथं ओल आहे तिथं उगवला आहे, जिथं ओल नाही तिथे थोड्या दिवसांनी उगवून आपण पाणी पण देणार आहेत गव्हाला. तर मी कसा उगवला आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा अशा लाईन उगवल्यात गव्हाच्या.
असा परत ही दुसरी लाईन, हे हिरवे हिरवे छोटे छोटे टोम असेच गव्हाचे. परत ही एक लाईन, अशा कुठं कुठं उगवायला लागलाय आता. मित्रांनो, आता हे सगळे मेंबर गोळा करायचे म्हणजे गावरान बरं का. हे जर्शी गाय थोड्या वेळाने, कारण की उशिरा बांधल्यात ना, तर थोड्या वेळानेच न्यायच्या जरशा घरी. पण आता हरण्यापासून सुरुवात करतो, कारण की हरण्याला खालच्या गोट्यात बांधायचे, त्याच्यामुळे अगोदर हरण्याला पाणी नेतो. नाही, हरण्याला आणि हिरेला सोबतच पाण्यावर नेतो, कारण की आई सोबत असल्यावर लय परेशान करतो हिऱ्या, म्हणजे तिला पाणी बी पिऊ देत नाही. मग त्याच्यामुळं अगोदर हरण्या आणि हिऱ्या नेतो. मी सर्जाची जागा बदलली होती, चिमण्याला परत इकडं बांधलं आणि सर्जाला तिकडं कोपऱ्यात बांधलं होतं. बगळे तर आज सकाळपासून गुरांपाशी ते, ए हरणे गपरे, कारण की सकाळ सकाळी गुरांना चराय बांधलं होतं ना, तेव्हापासून बगळे आले होते, ते आत्ता चाललेत घरी. काय म्हणली आई? हो हो, जमतंय, काय अडचण नाही. त्या सर्जाच्या बाजूला आईनी एक पांढऱ्या तोंडाची गाय म्हणजे मोरी बांधली आणि तिकडं काळ्या कलरची गाय बांधली, काळी. आणि तुम्हाला आपले गाजरं दाखवतो मी. गाजरं आपण विस्कटले ना, त्याला आवत वगैरे आणलं ना बी टाकून, तर त्याच्यानंतर भरपूर पाऊस आला, तर गाजरं म्हणजे त्याच्यामुळे जास्त काही चांगले आले नाही, तरी असे आलेत बरेत. हे बघा, ही गाजर आहेत, म्हणजे गाजराचा पाला आणि गाजराला आणखीन 2 महिने टाईम आहे. खाली लय छोटं लय हे, ह्याचं जे बुडकं आहे ना ते लय छोटं आहे, तरी तुम्हाला दाखवतोय बघा, लय बारीक आहे. आणि हे गाजर इथं खुरपिलेले आहेत, त्याच्यामुळं काळं शेत वाटतंय, पण जे दुसरे गाजर आहेत ना तर ते हे बघा इकडे आहेत, ह्याच्यात नुसतं गवतच झालं आहे, गाजरात लय गवत आले. त्याच्यामुळे इकडं आई जेवढं शक्य ना तर तेवढं गवत काढते. आपल्याला गाजर खुरपायचे आहेत पण आपल्या मदतीला लेबरच नाही भेटलं, तर त्याच्यामुळे थोडा उशीर लागतोय. नाही तर मग गाजरांना खुरपून पण घ्यायचे, कारण की गवत बघा ना किती गवत झालं ह्याच्यात. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये गाजरं असेत नाही, इतके पातळ आहेत आणि हे सगळं शेत हिरवं दिसतं, म्हणजे ह्याच्यात गवतच लय झालंय असे. आणि हे पाठीमागचं पूर्ण शेत आहे ना, तर या सगळ्या शेतात गवतच झालंय, ते आपल्याला गाजरं पण खुरपून घ्यायचे. चिमण्याला अष्ट राहिलाय, चिमण्याला घ्यायचे, बाकीचे तर सगळे बांधलेत, फक्त ती एक गाय राहील जर्शी, तर ती भैया घेऊन जाईन तिला, मी बैल घेऊन जातो. हे तू सर्जा, त्याला मार नको, सरक माग, उद्याच्याला काम आहे. चल. ए माझ्या अंगावर कुठं सर्जिया, येडा आहे का तू? ए सर्जे सर्जे थांब, मला माहिती आहे तुला काम नाही. <laughs> ते काय करणार अशा मस्ती मस्तीत आता चिमण्याला मारणार आहे तो एकदा तरी. चल सर्ज.